ओम. मी भास्कर मोघे, योग शिक्षक, पतंजली सेवा समिती हरिद्वार. मी आज तुम्हाला शुगर जी साखरेची बिमारी आहे त्यामध्ये एक आसन सांगत आहे. त्या आसनाचं नाव आहे मंडूकासन. मंडूकासन जर आपण नियमित केलं तर निश्चित तुमची शुगर ही कंट्रोल राहते. ते आसन अशी क्रिया कशी करायची ते थोडक्यात सांगतो. आधी बसायचं असेल तर तुम्हाला वज्रासनात बसावं लागेल. वज्रासन म्हटल्यानंतर दोन्ही पाय मोडाचे, पोचावरती आपल्याला बसायचं आहे. याला म्हणतात वज्रासन. मंडूकासन जर करायचं असेल आपल्याला, बघा अंगठा आत मूठ बांधून घ्यायची. हे दोन्ही मोठे जे खडे आहे हे खडे आपल्या बेंबीच्या साईडले. लांब श्वास घ्या, श्वास सोडून द्या. आधी पूर्ण दाब देऊन द्या बेंबीच्या साईडला. खाली झुका, मानवरती, डोळे मोठे. श्वास रोखून जितका वेळ थांबता येईल तितका वेळ थांबायचा आहे तुम्हाला. पुन्हा श्वास सोडत सोडत वरती यायचा आहे. पुन्हा एकदा पूर्ण श्वास सोडून द्यायचा, पोट खाली करून त्याला दाब द्यायचा. याला म्हणतात मंडूकासन. ही पहिली क्रिया. याची दुसरी क्रिया आहे डावा हात त्यावरती उजवा हात हा आपल्या बेंबीवर ठेवायचा आहे. तीच क्रिया करायची आहे. घ्या लांब श्वास, श्वास सोडून द्या, पूर्ण दाब द्या, पूर्ण खाली झोकायचं. जेवढा दाब देता येईल आपल्या नाभीचे ठोके आपल्या तळहाताला जाणवले पाहिजे, एवढा दाब बसला पाहिजे. निश्चित तुमची शुगर कंट्रोलमध्ये येईल. कितीही शुगर वाढली असेल, चारशे असेल, पाचशे असेल, ती मंडूकासननी आपली शुगर कमी होत असते. पुन्हा एकदा घेऊ आपण. ज्यांना अति शुगर असेल त्यांनी हे मंडूकासन जास्तीत जास्त वेळ करा. शक्यतो उपाशापोटी करायचा प्रयत्न करा. यामध्येच पुन्हा आपल्याला एक ज्यूस घेता येईल. एक कारलं, एक काकडी आणि एक टमाटर याचा ज्यूस काढायचा सकाळी. त्यामध्ये दहा कडू लिंबाच्या पानाचा सुद्धा ज्यूस काढा आणि तो मिक्स करून तो मग तुम्ही सकाळी उपाशापोटी घेऊन घ्या. बघा तुमची शुगर एक महिन्यात कंट्रोल येईल. पुन्हा तुम्हाला औषधी घ्यायची गरज पडणार नाही.
कारण कितीही तुम्ही शुगरची औषधी घेतली ती शुगर तुमची कंट्रोलमध्ये येत नाही. शुगर कंट्रोलमध्ये आणायची असेल तर तुम्हाला मंडूकासन आणि काही घरगुती उपाय करावा लागेल, तरच तुमच्या गोळ्या बंद होईल, अन्यथा तुमच्या गोळ्या ह्या शेवटपर्यंत चालू राहील. शुगरच्या गोळ्या घेतल्या आपण तर निश्चित आपल्या त्याचे साईड इफेक्ट्स होतात. त्यानंतर तुमची किडनी असेल, लिव्हर असेल, बीपीचा प्रॉब्लेम असेल, हे हळूहळू एक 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 बिमार चालू होतात. म्हणून आपल्याला प्राणायाम आणि आसन करून त्याला कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे. निश्चित तुमची कंट्रोल राहील, एवढी शाश्वती देतो. वज्रासनात आपण हे बसलो, हे असं जर नेहमी बसलो आपण तर आपली अन्न पचन शक्तीसुद्धा वाढते. तुमच्या पॅनक्रियाज ॲक्टिव्ह मंडूकासने होत असतात, त्यामुळे तुमची ॲटोमॅटिक शुगर लेवल नियंत्रित राहते. कारण पॅनक्रियाज जर ॲक्टिव्ह राहिलं तरच तुमचं इन्शुलिन बनत असते. इन्शुलिन बनलं की ॲटोमॅटिक ती शुगर खर्च होते. प्रत्येक अवयवाला कार्य करण्यासाठी शुगरची गरज असते, तर ते खर्च झाली की ॲटोमॅटिक तुमची शुगर लेवलमध्ये राहते. मग आज आपण हे मंडूकासन शुगरसाठी सांगितलं आहे. प्रत्येकाने नियमित करा, नियमित आपण आनंदी राहा. शुगर नि निश्चित तुमची कंट्रोलमध्ये येईल. फक्त याला उपाशापोटी जेवढा वेळ करता येईल तेवढा वेळ करा. चला, ओम, धन्यवाद.